महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार बांधकाम आणि जनरल कामगार संघटनेची जिल्हा व तालुका कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्र राज्य माथाडी व बांधकाम जनरल कामगार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी नानासाहेब पोपटराव केदारी यांची नवी मुंबई ऐरोली येथे झालेल्या कार्यकारिणी सदस्य निवडीच्या मीटिंगमध्ये तालुका नेवासा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी कार्यकारी अध्यक्ष माननीय कैलास गोरे व संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रमेश केदारे व सरचिटणीस महाडिक तसेच अहमदनगर जिल्हा अध्यक्ष व कार्यकारिणी सदस्य किशोर गाडे कोपरगाव यांच्या उपस्थितीत नानासाहेब केदारी यांची तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. खेडले परमानंद येथील पहाडी व्यक्तिमत्व व सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेले नानासाहेब पोपटराव केदारी यांच्या निवडीबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी खेडले परमानंद येथील मुळा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन नानासाहेब, तंटामुक्त अध्यक्ष गुलाब नबी शेख, ज्येष्ठ नागरिक कादरभाई इनामदार, मोहम्मदभाई इनामदार, दादासाहेब रोठे, दादासाहेब तुवर, विजय वैरागर, श्यामसुंदर केदारी, राजाबापू शिंदे, अशोक शिंदे ठेकेदार, हिरामन गांगवे, नयूमभाई इनामदार, दत्तात्रय गांगवे, चांगदेव गोसावी, आलूभाई इनामदार, भाऊ केदारी, रावसाहेब साळवे, प्रल्हाद अंबिलवादे, रोहिदास बर्डे, अशोक राजळे, भाऊराव फुलपगार आदी नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना बांधकाम कामगारांच्या समस्यांबद्दल केदारी म्हणाले की,
संघटनेने केलेल्या निवडीबद्दल मी वरिष्ठांचे आभार व्यक्त करतो आणि ते मजूर कामगार आणि वीटभट्टी कामगार यांचे तालुक्यातील जे काही प्रश्न असतील ते आपण मार्गी लावून त्यांच्यापर्यंत योजनेचा लाभ मिळवून देण्याचे येथून पुढील काळात काम करणार आहोत.